नमस्कार रसिक हो, आपण स्थल महात्म्य आणि व्यक्ती महात्म्य आपण जाणून घेत आहोत. आपण महामानवांच्या स्मारकांना भेटी द्यायला हव्यात. महामानवांचे विचारकार्य आपण जाणून घेतलं पाहिजे. त्या स्मारकातील दडलेल्या आठवणी आपण जागवल्या पाहिजेत. म्हणून स्मारकांचंही तेवढंच मोल आहे. आपण सध्या पुण्यामध्ये आहोत आणि पुणे येथील कात्रज येथे साकार होऊ लागलेल्या महात्मा फुले वाडा प्रतिकृती आपण बघणार आहोत. बघूया कसा आहे वाडा आणि ज्यांनी हा वाडा साकार करण्याचा ध्यास घेतला आहे ते पण काही फार असं सामान्य व्यक्तिमत्व नाही आहे, ते असामान्य व्यक्तिमत्व आहे. त्यांना आपण अनुभवलेलं आहे, ज्यांना प्रति महात्मा फुले असं म्हटलं जातं. मी ज्योतिराव बोलतोय, मी गाडगेबाबा बोलतोय, मी लहुजी बोलतोय, अशा एक पात्री प्रयोगातून त्यांची ओळख ही देशभर झालेली आहे. एवढंच नाही, देशाच्या बाहेरसुद्धा काय आहे त्यांचं कार्य, कर्तृत्व हे सविस्तर मुलाखतीमध्ये आपण जाणून घेतलेलं आहेच आहे. प्रत्यक्ष त्यांच्या महात्मा फुले यांच्या वेशभूषेमध्ये आजही आपण त्यांची मुलाखत घेणार आहेत. पण आज आपल्याला वाडा बघायचा आहे, महात्मा फुले यांचा वाडा. आणि बघूया काय काय या आपण महात्मा फुले यांचा वाडा प्रतिकृती. पण याचे निर्माते जे आहेत, आधुनिक ज्योतिराव ज्यांना म्हटलं जातं, कुमार आहेर सर आहेत का? आहेर सर आहेत का? आधुनिक ज्योतिराव आहेत का?
हॅलो हॅलो, कोण आहे? हॅलो, वा, अरे वा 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 वा, राऊत बंधू, राऊत बंधू, वा वा वा.
या या सर. वा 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 वा, <laughs> नमस्कार,
प्रति महात्मा फुले वाड्यामध्ये तुमचं स्वागत आहे, स्वागत आहे. हे घ्या, हे घ्या, हे घ्या, स्वागत आहे.
आभारी सर. नमस्कार, नमस्कार,
हे इथे येणाऱ्याचं प्रत्येकाचं मनापासून असं स्वागत.
स्वागत आहे.
वा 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 वा, हे घ्या, हे वा, या या प्रति महात्मा फुलेवाड्यामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
या या.
निश्चित निश्चित सर.
हा
आपल्याला विनंती आहे,
हा, वा
आता प्रत्यक्ष आपण, तुम्ही म्हणताल ही कागदी फुलं आहेत, पण यामध्ये सामावलेला सुगंध आम्हा दोघांनाच माहिती आहे काय आहे तो.
वा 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 वा.
आता महात्मा फुले वाडा प्रतिकृती ही साकार होऊ लागलेली आहे. हा वाडा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या वाड्याची घडण जडण, कारण दागिना आधी घडवला जातो आणि पुन्हा जडवला जातो, हा एक नवीन त्यांचं ध्यास पर्व सुरू आहे. काय सांगाल सर आपण? का असं का वाटलं आपल्याला की आपण महात्मा फुले यांचा वाडा पुण्यामध्ये असताना पुण्यातच आपण कात्रज इथं हा वाडा नव्यानं आपण तयार करावा?
वा,
काय कारण काय झालं?
हा हा. कसं आहे, एकपात्री नाट्यप्रयोग मी ज्योतिराव बोलतोय हे प्रयोग करत असताना असं म्हणतात की जर का तुम्ही मोगऱ्याची फुलं हातात घेतली आणि ती दुसऱ्यालाही दिली तर आपल्याही हाताला वास येतो आणि मग दुसऱ्याच्या हाताला देखील त्या मोगऱ्याच्या फुलांचा वास येतो.
हां हां हां
एकपात्री महात्मा फुले करत असताना मी स्वतःच इतका काही फुलेमय झालो की फुलेवाडा बांधावा असं माझ्या डोक्यात आलं. आणि हा फुलेवाडा याची लांबी, रुंदी, उंची, खोली, व्यास सेम टू सेम आहे. हे जर अंतर पाहिलं सेम आहे, हे अक्षरही सेम आहे, ही दरवाजे पण सेम आहे. हा फुलेवाडा आपण आतमध्ये पाहू आणि मग नंतर हा नेमका का बांधला हे मी आत गेल्यावर सांगतो. या या
हा येस, आणखी पण कारण आहे, बघूया.
या,
वा,
हे पहा, महात्मा फुले शेतकरी होते, त्यांच्याकडे गाई, म्हशी, बाकी जनावरं असूच शकतील. त्यानिमित्तानं ह्या वातावरणाला शोभेलची अशी गाय आणि वासरू या ठिकाणी आहे. हा प्रति महात्मा फुले वाडा म्हणजे अक्षरशः समताभूमी जी आहे ती समताभूमीचं हे डुप्लिकेट रूप आहे.
अच्छा,
यामध्ये ही जी विहीर आहे ती ज्योतिरावांनी त्या काळामध्ये शूद्रादी शूद्रांना प्यायला पाणी मिळत नव्हतं, तेव्हा आपल्या परिसरातली स्वतःची विहीर या ठिकाणी खुली केलेली आहे. आणखीन काही मूर्त्या आहेत की महात्मा फुले पाणी देत आहेत आणि लोकांना पाणी मिळतंय, ते मूर्ती आता तयार होतीये, पण सावित्रीमाई स्वतः पाणी काढतायत. म्हणजे नुसतं फुल्यांनी पाणी दिलं नाही, तर त्या दोघा नवरा बायकोंची विचार प्रणाली अशी एक होती की दोघं मिळून ते काम करत होते आणि म्हणून या पाणी काढत होत्या, ज्योतिराव देत होते, कधी ज्योतिराव काढत होते, कधी सावित्रीमाई देत होत्या.
निश्चितच.
या फुलीचा व्यास पण सेम टू सेम आहे जे फुलेवाड्यामध्ये आहे.
वा, गाय आणि वासरू, वात्सल्य.
हा, वात्सल्य वात्सल्य.
आणि फुले शेतकरी होते ना, त्यामुळे ते
होय, शेतकरी होते मोठे आणि आधुनिक शेती करणारे होते.
निश्चित निश्चितच.
आणि हे जे आंब्याचं झाड आहे, हे आंब्याचं झाड म्हणजे गंजपेठेमध्ये समताभूमीमध्ये जे आंब्याचं झाड आहे, म्हणजे मी त्या ठिकाणी जेव्हा दर रविवारी पुणे दर्शनची बस येत होती आणि बस येत असताना मी इतका काही हौशी होतो, इतका काही हावरा होतो की जे मला ज्योतिराव समजले ते लोकांना समजावेत असे मी भारतभर, भारताच्या बाहेर थायलंड, बँकॉक, पटाया, मॉरिशस, आता उद्या मी भूतानला जाऊन प्रयोग करणार आहे, बँगलोर, हैदराबाद, गोवा सगळीकडे प्रयोग केले.
वा वा वा,
तर जेव्हा मी गंजपेठेमध्ये समताभूमीमध्ये महात्मा फुले यांच्या ओरिजिनल वाड्यामध्ये दर रविवारी पुणे दर्शनची जेव्हा बस यायची तेव्हा येणाऱ्या पर्यटकांना मी हावऱ्यासारखी फुल्यांची माहिती द्यायचो. आणि तेथे एकदा प्रयोग करत असताना तिथे जे आंब्याचं झाड आहे तिथला तो आंबा, गाभुळलेला आंबा, म्हणजे वरतून हिरवा पण आतून तयार झालेला आंबा खाली पडला, पाडाचा आंबा, तो मी घेतला, खाल्ला, ती कोय घरी येऊन डब्यात लावली आणि तीच कोय नंतर आम्ही इथे लावली.
पाडाचा म्हणतो आपण.
याला आतापर्यंत तीन वेळा आंबे आलेले आहेत आणि फुलेवाड्याचा जो सुगंध आंब्याला आहे, जो सुवास आहे, तोच या आंब्याला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा वाडा का बांधला तर माझ्याकडे राऊत दादा एकदा बेंगलोरचे कार्यकर्ते आले की ज्यांनी माझा एकपात्री प्रयोग ठेवला होता. आणि बेंगलोरचे कार्यकर्ते आले, त्यांना नऊ वाजता फ्लाईट होतं आणि ते नेमके साडेपाचला मला फोन केला आणि ते म्हणाले की मला फुलेवाडा बघायचा आहे. तर मी त्यांना घेऊन गेलो, पण तोपर्यंत आतलं गेट बंद झालं होतं. आणि मग मी वॉचमनला म्हटलं, अरे लांबून लोक आले, बघू द्या. तो म्हटला नाही, आतला भाग बघता येणार नाही, काय पाहायचं तर तुम्हाला बाहेरून पाहावं लागेल. मग त्यावेळेस त्याचं बरोबर होतं हे मला आत्ता कळालं, कारण ती त्याची ड्युटी होती. पण थोडासा तरुण होतो, ताकद होती, मी त्याला चॅलेंज केलं, तू आम्हाला नाही ना वाडा उघडून देत, जा, मी जसाच्या तसा वाडा बांधतो. आणि ही कल्पना मी सकाळचे आमचे पत्रकार मित्रांना जेव्हा सांगितली तेव्हा त्यांनी ती फ्रंट पेजला बातमी दिली आणि माझी जबाबदारी आणखीन वाढली. आणि हा प्रति महात्मा फुले वाडा कोणाचंही आर्थिक मानधन न घेता मी जे भारतभर एकपात्री प्रयोग करतो, मी ज्योतिराव फुले बोलतोय, त्यातून जे दान मिळतं त्या दानातूनच मी हा बांधलेला आहे. कुठल्याही आमदारा खासदारांकडनं ते पैसे घेतले नाही. त्याचं कारण असं, मी खूप श्रीमंत आहे असं नाही, मला ज्योतिराव फुले आवडतात, त्यांचं कार्य आवडतं, मला आवड आहे वाडा बांधण्याची, मी दुसऱ्याकडे का भीक मागू, मला जे पैसे मिळतात त्यातून मी हा प्रयोग करतो. आणि आता जे काम चालू आहे, परवा मी नेरळला प्रयोग केला, तिथून पैसे मिळाले, लगेच आम्ही दगड वीट वाळू घेतलेली आहे आणि काम सुरू केलेलं आहे. या तुम्हाला आतला भाग दाखवतो.
वा वा. हो, तो महात्मा फुले यांचा वाडा जो गंजपेठेमध्ये आहे, ज्यानं सांगितलं की आता साडेपाच वाजून गेले आहेत, मध्ये प्रवेश मिळणार नाही, त्याचे आभार मानले पाहिजेत.
हा बोला. हा होय होय होय, मानले पाहिजे.
कारण त्या तुमच्या बेंगलोरच्या मित्राचे आभार मानले पाहिजेत की तुम्हाला त्या निमित्तानं हा प्रसंग घडला आणि असं वाटलं की आपण नव्यानं आपण ही प्रतिकृती तयार केली पाहिजे.
हा हा होय होय. कसं होतं प्रत्येक वेळेस सर, बरं का, फुल्यांना जर का लग्नात हाकलून दिलं नसतं
तर ते फुले घडले नसते.
तर त्यांना कळालं नसतं. बाबासाहेबांना बैलगाडीतनं ढकलून दिलं कळालं नसतं.
जात नसतं नसतं
वेदोक्त प्रकरण जर का घडलं नसतं तर ब्राह्मणेतर आणि ब्राह्मण ही चळवळ त्या काळात उभी राहिली नसती.
तर शाहू महाराज हां नसते.
तर असं मला त्यांनी, तो त्याच्या ड्युटी करत होता,
वाईटातून चांगलं काय तर हे घ्यायचं आपण.
हे घ्यायचं. आणि मग प्रत्येक राष्ट्रपुरुष काय करतो, तुम्हाला पर्याय देतो. म्हणजे जर का ब्राह्मणाकडनं कोणता विधी करू नये असं जर ज्योतिराव म्हणत असतील तर पर्याय द्यावा लागेल, म्हणून त्यांनी सार्वजनिक सत्यधर्माची स्थापना चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली केली.
हं, हं, हं.
ती घ्या, ब्राह्मण नको ना, मग हे विधी तुम्ही तुमचे म्हणा. बाबासाहेब म्हणाले छत्तीसला मी हिंदू म्हणून जन्मलो, हिंदू म्हणून मरणार नाही. पर्याय द्या. बाबांनी तुम्हाला <laughs> बौद्ध धर्म दिला, पर्याय दिला पाहिजे. नुसतं दुसऱ्याची योग्य म्हणजे दुसऱ्याची काठी तोडून तुमची काठी मोठी नाही करताय.
आणि तोही योग्य समजा. बरोबर आहे ते. <chuckles>
आता आमच्याकडे पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती आहे, लाखो स्त्रिया गणपतीमध्ये अथर्व शिष्य म्हणायला जातात.
हां, हां. हां, हां.
मग आमचे टीकाकार फेसबुक व्हॉट्सअपला टीका करतात, बघा महिलांना शिक्षण दिलं, महिलांना शिक्षण दिलं, त्या अथर्व शिष्य म्हणतात.
हां. हां.
माझा मुद्दा असा आहे, जर त्या अथर्व शिष्य म्हणतात तर त्यांना संविधानानं संविधानानं त्यांना न्याय दिलेला आहे, धर्मनिरपेक्षता दिलेली आहे.
हां. हां, हां, हां.
तुम्हाला सावित्रीबाईबद्दल प्रेम आहे तर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला भारतातली पहिली शाळा सुरू झालेली आहे, तुम्ही जा आणि फुले सावित्रीचे अखंड म्हणा.
काय फरक पडतो? म्हणा ना. <chuckles>
दुसऱ्याला नावं ठेवणं आपण मोठे होत नाही, आपल्याला कृती करावी लागेल. आणि फुले हे काही साधा विषय नाही, तो हृदयात घुसून काम करण्याचा.
निश्चित.
आणि हे सगळेच राष्ट्रपुरुष राऊत दादा, हे काय ज्या त्या जातीत वाटून घेणारी वस्तू नाही.
हं, हं. हं, हं.
सगळ्या राष्ट्रपुरुषांचं सगळं काही घ्या, तुमची प्रगती करा, दुसऱ्याला शिकवायला जाऊ नका, राग येतो लोकांना.
हां, हां, हां.
म्हणून फुले म्हणतात, धर्म राज्य भेद मानवा नसावे, सत्यानं वागावं ईशासाठी, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मण यांना धरावे उराशी बंधुपरी, निर्मिकाचा धर्म सत्य आहे एक, मग भांडणे अनेक कशासाठी.
वा, वा, वा! क्या बात! विरोध विकास सिद्धांत हा कायम आपल्या डोक्यात असला पाहिजे.
येस, होय,
आपल्याला जेव्हा विरोध होतो, समजायचं की आपलं सामर्थ्य पुढच्या व्यक्तीनं हे अधिक जाणलेलं आहे आणि हा विरोध जो असतो तो तुमच्यातील विकासासाठी हा अतिशय महत्त्वाचा असतो, उपकारक असतो.
हा, वा वा, होय.
हे आपण महामानवांच्या चरित्रातून आपण शिकू शकतो. आपण पुढे जाऊया, बघूया.
या सावित्रीबाईंचं घर कसं असेल त्या काळात त्याचा थोडासा प्रत्यय या ठिकाणी येईल. पहा पहा
सांगा सर.
वा या सर या.
हं, हं, हं.
या ठिकाणी सावित्रीमाई, त्यांना स्वतःला मूलबाळ नव्हतं, पण अनाथांसाठी सावित्रीमाईंनी आणि तात्यांनी, ज्योतिराव फुल्यांनी आयुष्यभर काम केलेलं आहे.
हं, हं, हं.
दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये याच माता सावित्री शेकडो हजारो भाकरी करायचा आणि ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ आहे तिथं नेऊन द्यायचं काम ज्ञानबा सा ससानी करत होते. सावित्रीमाईंना मूलबाळ नव्हतं, पण काशी नावाच्या विधवा ब्राह्मण स्त्रीचा मुलगा दत्तक घेतला, त्याचं नाव यशवंत ठेवलं आणि त्याला डॉक्टर केलं आणि तात्यांनी त्याला कायदेशीर वारसदार केलं. म्हणजे लोक म्हणतात ज्योतिराव फुले हे ब्राह्मण विरोधी होते, तर ते ब्राह्मण विरोधी नव्हते.
हं, हं.
पण जे जे चातुर्वर्ण मानतात, देव आणि भक्त याच्यामध्ये देवाची भेट घडून देतो, स्वर्ग नरक प्राप्त करून देतो, पाप पुण्याची भाषा करून दक्षिणा उकळतो, याच्या विरुद्ध सत्तेशोधक चळवळ होती.
हं, हं.
नाही तर त्यांनी विधवा काशी ब्राह्मण जीचा मुलगा यशवंत दत्तक घेऊन त्याला कायदेशीर वारसदार केलंच नसतं आणि त्याला डॉक्टर केलं. जेव्हा प्लेगची साथ आली तेव्हा मुंडव्याला त्या तंबू बांधले, तिथं या यशवंतनं आणि सावित्रीमाईंनी सेवा केलेली आहे गरीब गोरगरिबांची. आणि एका लहान मुलाला प्लेग झाला म्हणून त्याला पाठीवर घेऊन पळत पळत यशवंतच्या दवाखान्यात नेत असताना त्या मुलाला दवाखान्यात टाकलं, तो मुलगा आजारातून बरा झाला, पण त्या प्लेगची लागण सावित्रीमाईंना लागली आणि त्या सावित्रीमाईंचं निधन झालं. म्हणजे स्वतःच्या लेकरांसाठी जीव ओतणारी प्रत्येक माऊली बघितली असेल, पण दुसऱ्याच्या लेकरासाठी स्वतःचा जीव घालवला अशी आई माऊली नाही. या आता या सर, या या असं या.
हं,
जय ज्योती जय क्रांती. या छत्रपती शिवाजी महाराजांनी, महात्मा फुल्यांनी एकोणीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर ला पहिली शिवजयंती केली. आणि मग मी ठरवलं की शिवाजी महाराजांची ज्यानं समाधी शोधून काढली कुणब्यांचा राजा ज्यांना म्हटलं आणि ज्याच्यामध्ये त्यांनी शिवाजींना सर्व अर्थानं बहुजनांचा, मावळ्यांचा नेता म्हटलेला आहे. आणि या शिवाजी महाराजांबद्दल महात्मा फुल्यांना इतका आदर्श होता, तर महात्मा फुले वाडा हा बांधत असताना या हॉलमध्ये, त्यांच्या घरात हा सगळ्यात मोठा हॉल होता, तिथं टिळक यायचे, मोठमोठे डॉक्टर विश्राम घुले यायचे, सखाराम परांजपे यायचे, मोरो वाळवेकर यायचे, लोकहितवादी देशमुख यायचे. या हॉलमध्ये सगळ्या चर्चा व्हायच्या. मग या हॉलला छत्रपती शिवाजी महाराज नाव का देऊ नये, म्हणून या हॉलला आम्ही छत्रपती शिवाजी महाराज हे नाव दिलेलं आहे.
खूप चांगली गोष्ट केली.
आणि बोले तैसा चाले, आपल्याला कुठल्या एका राष्ट्रपुरुषाला घेऊन आपली जात सिद्ध करायची नाही, तर लहुजी वस्ताद साळव्यांपासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, इकडे सगळ्या माता, या सगळ्यांचा विचार या फुलेवाड्यातून होणार आहे. आणि त्याचं द्योतक आहे सर्वप्रथम शिवाजी महाराज, माता सावित्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध, ज्योतिराव फुले. आणि या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी मानवतेचा पुरस्कार केला त्या प्रत्येक मानवतेचा पुरस्कार करणाऱ्या महापुरुषांना वंदन म्हणून हा छत्रपती शिवाजी महाराज हॉल केलेला आहे. या हॉलमध्ये आम्ही भारतातली पहिली जी विद्यार्थिनी आहे मुक्ता साळवे, या मुक्ता साळवेच्या नावानं या ठिकाणी आम्ही बालवाडी करणार आहोत. आणि या ठिकाणी आम्ही अनेक शाळा बोलवतो. या शाळांमधून आम्ही लोकांना इथे महात्मा फुले दाखवतो. मी गाडगे बाबा पण करतो, झालंच तर शाहू महाराज पण करतो, बाबासाहेबांचाही रोल करतो आणि तुकाराम महाराज पण करतो. असे अनेक एकपात्री आम्ही करतो. आणि या सभागृहामध्ये आम्ही एकपात्री चळवळ राबवणार आहोत. सध्याच्या धकाधकीचं जीवन पाहता माणसं मिळत नाही, जो तो कामात अडकलेला आहे, लोकांकडे वेळ नाही. जे लोक नाटकातून दहा लोक एकत्र येऊन नाटक करतात, एकपात्री हा प्रकार मला सोपा वाटतो. तर लवकरच आम्ही या ठिकाणी एकपात्री नाट्य प्रशिक्षण शिबिर घेणार आहोत. सध्या सर मी लोकराजा शाहू, आत्ता मी त्याचे पन्नास एक प्रयोग केले, परंतु चौदा नोव्हेंबरला क्रांतिगुरू आद्यगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती, त्यांचा जन्म आहे चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव आणि लहुजी वस्ताद हे आद्यगुरू आहे, क्रांतिगुरू आहे. त्यामुळं यांच्यावर एकपात्री नाट्यप्रयोग करण्याचं काम माझं चालू आहे. या ठिकाणी नुकतंच आम्ही आमचे इथे जे काम करतात सोमनाथ सूर्यवंशी यांनी हा वाडा दोन हजार चौदा पासून बांधण्यामध्ये सहकारी आहे, त्यांच्याच हस्ते आम्ही त्या स्क्रिप्टचं तालमीचं उद्घाटन करून इथेच आम्ही तालमी सुरू केलेले आहे. नुकतेच तो प्रयोग पाहायला मिळेल. सध्या मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये पी एच डी करतो आणि माझा पी एच डीचा विषय आहे महात्मा फुले यांच्या वैचारिक साहित्यावरील मराठीतील समीक्षा. यामध्ये महात्मा फुल्यांचा विचार या सर्व राष्ट्र पुरुषांना कसा तारणारा आहे, तसाच कबीरांना कसा तारणारा आहे, भगवान गौतम बुद्धांना कसा तारणारा आहे, हा सगळा इतिहास मी माझ्या संशोधनातून मांडणार आहे. कारण सार्वजनिक सत्य धर्म हे पुस्तक लिहिताना त्याचा शेवट डाव्या हाताने म्हणजे पॅरालिसिस झालेला असताना ज्योतिराव म्हणतात, स्त्री पुरुष निवड नसावी, गुणे आदरावी सर्व काळ, एकोणीस शतकी ग्रंथ केला सिद्ध, होत प्रबुद्ध ज्योती म्हणे. जय ज्योती, जय क्रांती.
जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.
सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व जन्माचे माहेर, सत्य सुखाला आधार, सर्व अंधकार, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची बापोरे, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजोर, काळी भंडाचा तो नीर, बळ सत्याचे पाहुनी, बहुरूपी जळे मनी, खरे सुख नटानो हे, सत्य ईशावर पाहे, ज्योती प्रार्थी सर्व लोका, ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका, व्यर्थ दंभा पेटू नका, व्यर्थ दंभा पेटू नका. सत्य की जय हो, सत्य की जय हो, सत्य की जय हो.